नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलवर, जिथे आम्ही स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त पुस्तकांचे रिव्ह्यू आणि माहिती घेऊन येतो. आज आपण महानिर्मिती व महावितरण भरती परीक्षा मार्गदर्शक या व्ही. एन. स्वामी लिखित पुस्तकाचा सखोल आढावा घेणार आहोत. हे पुस्तक महावितरण आणि महानिर्मिती भरतीसाठी अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत उपयुक्त आहे. या पुस्तकात महानिर्मिती म्हणजे महाजनको आणि महावितरण म्हणजे महाडिस्कॉम भरतीसाठी लागणाऱ्या सर्व विषयांचा समावेश या पुस्तकात केलेला आहे. TCS आणि IBPS पॅटर्ननुसार डिझाईन या पुस्तकाची केलेली आहे. विद्युत अभियांत्रिकी संबंधित सर्व महत्त्वाचे विषय, electrical circuit, transformer, power distribution आणि विद्युत यंत्रणा यावरील सखोल माहिती या पुस्तकात आहे. सामान्य ज्ञानामध्ये चालू घडामोडी, विज्ञान व तंत्रज्ञान आणि पर्यावरण आधारित प्रश्न या पुस्तकात दिलेले आहेत. सामान्य ज्ञानात आणि महाराष्ट्राचा भूगोल, इतिहास आणि राज्यघटना यांचा समावेश केलेला आहे. प्रश्नांचा आणि सराव, प्रत्येक विषयाची भरपूर सराव प्रश्नसंच या पुस्तकात दिलेले आहेत. मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिकेचे विश्लेषण आणि स्पष्टीकरणही आहे. मराठी भाषा आणि बुद्धिमत्तेमध्ये मराठी व्याकरण, वाक्प्रचार, म्हणी आणि भाषिक कौशल्यांसाठी स्वतंत्र विभाग, तर्कशक्ती आणि बुद्धिमत्ता चाचणीसाठी तांत्रिक व गणितीय प्रश्न, अद्ययावत माहिती याच्यात दिलेली आहे. नवीन अभ्यासक्रम आणि परीक्षेतील बदलांचा विचार करून तयार केलेले हे पुस्तक आहे. महानिर्मिती व महावितरण भरती परीक्षा ज्या परीक्षेच्या सर्व भागांची तयारी करण्यासाठी संपूर्ण मार्गदर्शन हे पुस्तक आहे. तांत्रिक व सामान्य ज्ञान आत्मसात करण्यासाठी उपयुक्त. महाराष्ट्रातील इतर तांत्रिक व प्रशासकीय परीक्षांसाठी देखील उपयुक्त आहे हे पुस्तक. हे पुस्तक तुम्हाला आयडियल बुक कंपनी दादर येथे उपलब्ध होईल. त्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तिथून तुम्ही हे पुस्तक विकत घेऊ शकता. मित्रांनो, महानिर्मिती महावितरण भरती परीक्षा मार्गदर्शक हे पुस्तक तुमच्या यशाच्या पाया रचण्यासाठी उपयुक्त साधन ठरू शकते. तुमच्या अभ्यासाला आजच सुरुवात करा आणि तुमचे उद्दिष्ट साध्य करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.